भारत माता की वंदे वंदे.
आज 150 वर्षे वंदे मातरमला झालेले आणि खरं पाहिलं असेल तर या शब्दाने आज आपलं रक्त सळसळतं आणि देश भावना मनामध्ये निर्माण होते. नक्कीच 150 वर्षापूर्वी ज्या राष्ट्रभक्तांनी योगदान दिलं आणि तेव्हापासून हे लढा सुरू झालेला आहे या वाक्याने मला वाटतं आज सुद्धा पाहिलं असेल तर मला वाटतं वंदे भारत वंदे मातरमच्या मातेने 150 वर्ष पूर्ण भारतमध्ये आज उत्सव बनवला जातोय. मला वाटतं 150 वर्ष मोठी उपलब्धी आणि युवकांना खरं शाळेमध्ये ITIमध्ये आज प्रोग्राम होतोय, एक युवकांना प्रेरणा देणारं वंदे तर म्हणजे त्या भारताचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, आमचे नेते नामदार गिरीशभाऊ असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली मला वाटतं आज इथे रॅली काढलेले. पुन्हा सर्व नागरिकांना वंदे मातरम.
सन्माननीय बंकिमचंद्रजी चटर्जी यांनी 150 वर्षापूर्वी वंदे मातरम लिहिलं गेलं आणि आज आपल्याला बघितलं की स्फुरण म्हणून जे आपण वंदे मातरम शब्द उच्चारतो त्याला आपल्या सगळ्यांना एक स्फुरण चढतं आणि वंदे मातरममध्ये भारत मातेचं गान, तिचं गुणगान त्या ठिकाणी केलेलं आहे. मला असं वाटतं की सैनिक असो का देशातला नागरिक असो, वंदे मातरम ज्यावेळेला सुरू होतं तेव्हा माणसाच्या अंगावर रोमांच उभे राहतात आणि आज वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी रॅली आम्ही आयोजित केलेली आहे. आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय गिरीशभाऊ महाजन, सन्माननीय सगळे आमदार खासदार सगळे आम्ही आज प्रत्येक ठिकाणी ह्या कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि देशभरामध्ये आज उत्साहाने वंदे मातरमचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. सगळ्या देशवासियांना मी 150 वर्ष पूर्ण झालेल्या वंदे मातरम या गाण्याला खूप खूप शुभेच्छा व्यक्त करते.
वंदे मातरम. भारत माता की जय. वंदे मातरम.